कोल्हापुरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील जे काही जिल्हा प्रमुखांची निवड आहे, त्यानंतर जे काही राजकीय नाट्यरंग बघायला मिळतोय त्यामध्ये पक्षाचे उपनेते संजय पवार यांनी राजीनामा दिला आहे. संजय पवार साहेब आपल्यासोबत आहेत. काय नेमकं कारण आहे, नाराजी कुणावर आहे, काय सांगा?
नाराजी बघा, मी सांगितलं सिस्टीमवर आणि ज्या प्रक्रिया जी राबवली गेली त्याला त्यावर नाराजी आहे मी. मी कधीही ठाकरे कुटुंबावर नाराज नव्हतो, नसणार आहे, कारण ते आमचे पक्षप्रमुख आहेत. आतापर्यंत मी जो काय आतापर्यंत जो मान सन्मान दिलेला आहे मात्र पक्षप्रमुखांनी आणि मातोश्री आणि शिवसेना प्रमुखांनी दिलेला आहे, हे मी विसरलेलो नाही, विसरणार पण नाही. परंतु ज्या निवडी होतात, काय होतात, ते उपनेता उपनेते म्हणून मला जर माहित नसेल तर ते चुकीचं आहे. तुम्ही निवडी करण्याचा अधिकार तुमचाच आहे, शंभर टक्के मान्य आहे. पण जे इच्छुक होते, मग विराज होता, अवधूत होता, आमचा हर्षद सूर्य होता, अनेक जण इच्छुक होते, त्यांना सगळ्यांना बसून एकत्र संपर्क पाहून निर्णय घेतला असता आणि उद्धव साहेबांनी निर्णय दिला असता आणि कुठलाही निर्णय दिला असता तर आम्ही तो मान्य केला असता. परंतु निवड झाल्यानंतर आम्हाला कळत असेल किंवा संध्या आम्हाला सांगत असतील की नाही आता असा असा आम्ही निर्णय घेतलाय म्हणून, तर कितपत योग्य आहे? म्हणजे याचाच अर्थ त्या उपनेते पदाला मी न्याय देऊ शकलो नाही, मी कुठं कमी पडतोय. आणि हे उपनेते पद फार मोठं आहे. पक्षप्रमुख, नेते आणि उपनेते हे तिसऱ्या घडीचं पत्र हे कोल्हापूरला मिळालंय, ते मला उद्धव साहेबांनी दिलेलं आहे मला, आणि त्यामुळे मी कुठं कमी पडतोय, मी आमच्या लोकांना न्याय देऊ शकत नाही, म्हणून एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून कार्यरत राहण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
खरं तर हर्षल सुर्वे यांचा तुम्ही उल्लेख केला, त्यांनी देखील राजीनामा दिलेला आहे. खरं तर ही पक्षाच्या बाबतीत असलेल्या निर्णयाची नाराजी त्यांच्याकडून देखील व्यक्त करण्यात आलेली आहे. काय सांगाल त्यांच्याबरोबर सध्या जे अशा पद्धतीने झालेलं आहे?
नाही, त्यांनी आता त्यांच्याबद्दल बोलणं मी योग्य नाही. आता मला असा निरोप मला माहिती मिळाली मला काहीतरी का ते काहीतरी मुंबईला गेलेत आणि आता काय दुसऱ्या पक्षात जाण्याची मला माहिती मिळालेली आहे. आज इथं असतं तर मी त्यांना सांगितलं असतं की तुमचा हट्ट आहे, तुम्ही काय असेल तो मातोश्रीवर करा, तुम्ही तुम्ही शिवसैनिक, तो प्रत्येक शिवसैनिकाचा महाराष्ट्रातला तो अधिकार आहे की माझे प्रमुख आहेत, ते कुटुंब प्रमुख आहेत, मला काय दुखतंय, मला काय आजार आहे, तो माझा सांगण्याचा अधिकार प्रत्येक शिवसैनिकांना आहे. तसं हर्षलनी सांगण्याचा प्रयत्न करणं गरजेचं होतं.
खरं तर संजय पवार हे देखील शिंदे गटाच्या मार्गावर आहेत अशा पद्धतीची चर्चा काहीतरी बघायला मिळत होती. काय सांगाल, पक्षाला रामराम नाहीये का, कसा आहे का?
शंभर टक्के पक्षाला रामराम नाही, शंभर टक्के नाही आहे. आज सांगतोय, उद्या सांगतोय, मी उद्धव साहेबांचा शिवसैनिक म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत मी राहण्याचं तुम्हाला वचन देतोय, सगळ्या शिवसैनिकांना देतोय, तुम्हाला पण देतोय. मी कधीही बदल होणार नाही. ज्या माणसाने, ज्या मातोश्रीने मला भरभरून दिलं त्यांना मी विसरू नको आहे. तेवढी गद्दारी करू का, कशासाठी गद्दारी करू? मी नाही करणार, कधीच करणार नाही. आणि हे षडयंत्र आहे, काही लोक आपल्यातले असतील, बाहेरचे असतील, ते मुद्दाहून या वावड्या उठवत आहेत, मुद्दाहून बदनाम करतायत. हा शिवसैनिक कडवट शिवसैनिक आहे, हा मोठ्या साहेबांचा आणि उद्धव साहेबांचा शिवसैनिक आहे, आयरागरा कोण नाही.
निवडीच्या बाबतीत तुमच्यापर्यंत काही चर्चा झाली नाही किंवा जे काही निवड झाली त्याबद्दल काही चर्चा झाली नाही हे सांगितलं जाते. मात्र कुठे तर या पद्धतीचे षडयंत्र वरती झालं होतं का किंवा काय झालं होतं असं वाटतं?
नाही, षडयंत्र असं म्हटलेलं नाही मी तुम्हाला. संध्याकाळी माझा निरोप आला की असं असं आम्ही निवडी करतोय, सगळं झाल्यानंतर मला सांगणं, एक व्यक्तीने मला सांगितलं मला अशा निवडी आम्ही करतोय म्हणून, हे काय पद्धत आहे का?
खरं तर तुमच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरातील जे हजारो शिवसैनिक होते त्यांचा देखील तुम्हाला जो राजीनामा होता तो देऊ नका असं सांगण्यात येत होतं, मात्र गहिवरून येऊन सुद्धा तुम्ही सांगताय की माझ्या काही हातात नाही आहे, पण राजीनामाचा पुनर्विचार तुम्ही करणार का, काय सांग?
मी सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांना मी माझा राजीनामा पाठवणार आहे उद्या. पक्षप्रमुख साहेब निर्णय घेतील माझा राजीनामा स्वीकारायचा की नाही स्वीकारायचा. कारण मी मगाशी सांगितलं, त्रेसष्ट वर्षातली छत्तीस वर्ष मी या पक्षात घालवलेत, उर्वरित सुद्धा मी या पक्षात घालणार आहे. आणि कसं काय मी पक्ष सोडून बाजू जाऊ मी? त्यामुळे माझ्या भावना मी शिवसेनेहून माझ्या व्यक्त केलेल्या आहेत. उद्धव साहेबांना ते आवडेल नाही आवडेल ते मला ते पण माहिती आहे, परंतु त्यांनी निर्णय घेतला आणि काय घेतला निर्णय, गोळी उडी मारला मारणार मी शिवसैनिक आहे. त्यामुळे उद्धव साहेबांचा आदेश अंतिम आदेश आहे.
या पत्रकार परिषदेत तुम्ही जाहीरपणे सांगितलं होतं की मी राजीनामा देतोय, यानंतर पक्षांच्या पक्षाकडून काही कारवाई होऊ शकते, काय होते?
नाही ते मला काय माहिती आता कारवाई करायची का नाही करायची सर्व उद्धव साहेब ठरवतात ते, आणि कारवाई करू नये अशी माझी उद्धव साहेबांना विनंती आहे की माझ्या भावना व्यक्त केल्यात, त्या सर्व शिवसैनिकांनी मी भावना व्यक्त केल्यात. वर्षानुवर्षे काम करण्यात काय तर वाटतं ना, मी नगरसेवक झालो पाहिजे, मी जिल्हा परिषद सदस्य झालो पाहिजे, पंचायत सदस्य झालो पाहिजे, आमदार झालो पाहिजे, खा प्रत्येकाला वाटतंय, प्रत्येकाला काय ती इच्छा असते पद मिळायला पाहिजे. आणि ती इच्छा मी माझ्याकडे व्यक्त केली, मी नाही देऊ शकलो तर मग मी काय करायचं असे.
नक्कीच संजय पवार यांनी जी काही भूमिका आता आपल्यासमोर व्यक्त केली ते बघितलं. खरं तर गहिवरून त्यांना राजीनामा देताना आलं होतं आणि यामुळेच सध्या शिवसेनेमध्ये ठाकरे गटाच्या शिवसेनेमध्ये हे राजकीय वातावरण बघायला मिळतंय. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.